आम्हाला घर स्वच्छ ठेवायचं लय म्हणजे कायमच वांदा असतो. आम्ही कधी घर स्वच्छ ठेवत नाही, काय नाही.
तू काय माणसात माप काढतो का?
माणसं हाय. जय शिवराय मंडळी, आज आम्ही आलो होतो बेलवंडी फाटा या ठिकाणी.
तीन करावा साहेब.
आमचं कायमचं डिझेल टाकायचं ठिकाण म्हणजे HP petrol pump. इथं आलं आम्हाला कळलंय की झाडं वाटत आहेत, म्हणजे डिझेलवर झाडं फ्री आहेत का काय आहे ते आता काय आम्हाला माहित नाही. नेमकं काय आज नेमकं काय म्हणतो तुम्ही?
HPCL ची सिल्वर जुबली.
HPCL ची का?
हा, गोल्डन.
सिल्वर म्हणजे 50वा का?
50वी.
म्हणजे HPCL ही जी लिमिटेड कंपनी, तर हिचं आज 50वा वाढदिवस आहे. मग हे सगळ्याच ठिकाणी चालू आहे का फक्त आपल्या पंपावर?
सगळीकडे, सगळी प्रत्येक ठिकाणी.
म्हणजे HPच्या प्रत्येक पंपावरती आज तर आता हळू उद्या पडन म्हणायला, पण तुम्हाला ते लक्षात आलं असतं की तुम्हाला झाडं देतात ते. आता इथं दोन झाडं आहेत, आमच्या घरच्यांचं मागणं आहे आम्हाला हे बी द्या आणि ते बी द्या, कारण मोगरा बी पाहिजे. आणि हे कसं झाड आहे काय ना?
जास्वंद.
हा, हे छोटी विलायती जास्वंदच म्हणता येणार याला, एक छोटीशी. हा छान आहे.
जास्वंद, जास्वंद.
का रे बाळा, झाला का? द्या ना मग आम्हाला ते एक द्या. हे घे तुला.
मॅडम चला.
मॅडम घेते ना ते.
अहो तुम्हाला घ्या ना,
मला फोटो घ्यावा दे.
आम्हाला लागतोय फोटो.
थांबा ना, एवढं एक द्या ना.
Thank you.
ते त्यांना घ्या ना.
हा एक किरण तू. तर आज दोन झाडं भेटल्यात आणि मोगऱ्याची रिक्वायरमेंट आम्ही खास काय केली माहिती का, आम्हाला घर स्वच्छ ठेवायचं लय राडा, मग ते कमीत कमी अगरबत्ती लावण्यापेक्षा तर फुलाला तरी वास येत नाही का?
Natural natural. Shiv तिकडे बघ दादा. फोटो काढ इकडे.
आम्हाला घर स्वच्छ ठेवायचं लय म्हणजे कायमच वांदा असतो. आम्ही कधी घर स्वच्छ ठेवत नाही, काय नाही.
तू काय माणसात माप काढतो का?
माणसं हाय खरंच हाय ती परिस्थिती सांगायला पाहिजे का नाही?
बरोबर.
अरे पण इकडं सांगायचं जागा आहे काही?
मग कुठं सांगायचं?
कुठं म्हणजे?
कुठं म्हणजे काय हाय ती परिस्थिती.
कुठं म्हणजे घरी नाही सांगता येत.
अहो दिलाय साहेब
अरे
अंगा, हा मी तेच सांगतो ना, अंगाची कला अंगणातली काय म्हणतो ना आपण, ते दाखवलं पाहिजे ना.
मोगरा आता काय विषय.
अरे पण अंगणातली का अंगणात जाऊन दाखव ना, इकडं जागा आहे का?
अंगणात बिंगणात ते नको सांगू. आता हे लावायचं, याला पाणी घालायचं जरा.
तू घाल नाही, तू लाव नाही तर राहू दे तसंच.
1,500 भेटणार आहे साहेब आता, ते जाते.
हा
खाली ठेवा लागणार.
हा, आम्हाला 3,000 भेटणार आहे मग.
1,500. हा मुख्यमंत्र्याची बहीण आहे नाही काही, पण हिला नाही भेटायची, हिच्या नावावरच काय काय लोन बिन चालू आहे.
मग काय अडचण.
लोन बी चालू म्हणजे मी करते धरती महिला आहे, लोकल टोकल आहे काय नुसती खाऊन पिणे.
माझा दाजी कोण आहे माहिती आहे ना तुला?
कोण आहे?
मुख्यमंत्री आहे. मा नादी नको लागू. ए, लगाली नाही तर पालती नाही ते.
डिझेल भरताना स्कॅनरला काय मोबाईल देऊ काय माझा?
डिझेल टाकाने सगळूनच पैसे घ्या, जाऊ दे मर्दी.
आता का?
चुकलं बाई, माफ कर.
हा.
कस का?
एक राहिलंय आता, एक कोणतं तरी बघावं.
चल.
किती वाटले तुम्ही झाड?
रेग्युलर कस्टमर आहे तुमचा, त्याच्यात नंबर लागला नक्की.
अरे वा वा, रेग्युलर कस्टमर असला तर आम्हाला फायदा झालेला आहे.
हा <laughs>
पण आम्ही सकाळी पण येऊन गेलतो.
सकाळी नव्हतं ते चालू, आता चालू आहे, आता स्कीम चालू आहे.
सकाळी नव्हते, आता सुरू केलंय नाही का? बरं आहे काहीतरी, चला.
वेगळं आहे पण काहीतरी केक बिक कापण्यापेक्षा चांगले झाडे लावा, गाडी जगवा.
हा नळी घालून टाक बर का, तरी दाखवलं होती ना तुला.
झाडं लावा.
500च कर.
कुठं शिरूरला गेलते का?
नाही, कारेगावला जरा काम होतं आमचं, तिकडचं झालंय. आता सुप्याला जायचंय अर्जंट. हा, सुप्याला जायचंय. तिथलं ते इथं नाही का ते समोर हॉटेल आहे फाउंटन?
हा हा.
ते बघितलं का, गाड्या जाऊन जाऊन रस्त्यावर किती घाण केली त्यांनी.
हा, ते ह्या साईड.
त्याची जरा बातमी बनवतो. एवढे पैसे कमी त्यात मुरुम टाकायला रोग येतो का तुम्हाला पुढं? कच टाका, मुरुम टाका.
हॉटेलवाल्याने ऍक्शन घेतलं.
त्याचं काय ऍक्शन घ्यायचं म्हणजे रस्ता कोणाचा? आपला आहे, आपण टॅक्स भरतो.
ते फाउंटन पैसे.
फाउंटनच्या समोर नाही का किती घाण आहे तिथं, आपण टॅक्स भरतो, आपण पैसे भरतो आणि यांच्या बापाचा रस्ता असल्यासारखं.
ते काय आपली इथलचे नाही फाउंटन वाला.
ते कुठलाही असू दे.
आपण त्याला टाकायला काय झालं?
हा, त्यांनी टाकायला पाहिजे ना.
दोन दोन आहे तर लय होते उलट.
हायवा दोन लय होती आणि एवढा प्रमाणाच्या बाहेर गाड्या थांबा, त्या धंदा होतोय. तू टाक ना. तसं फूडवाल्यांनीच आहे ना कंपल्शन करायला पाहिजे यांना, हॉटेलच्या बाहेर कच असायला पाहिजे. पावसा पाण्यात दिवस हो, गाड्या डायरेक्ट घसरत्यात, उलते पालते पडायचे एखादे. आपल्याच गावातले लोक येऊन जाऊन पडलो काय करायचं? रोज एक दावा घालायचा का? स्मशानभूमी झाली, अजून उद्घाटन नाही झालं, यांच्या पाय व्हायला बसले. काय सांगा हा.
विचारच नाही वेगळा करा.
मग चला.